JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
दुर्दैवानं या तिन्ही प्रभागात आमचा नगरसेवक नसल्यामुळे निधीची कमतरता, लोक कामं घेऊन येतात भाईंकडे, परंतु निधी अभावी काही कामं होऊ शकत नाही. परंतु भाईंनी ते टाळलं नाही. त्यांनी त्यांच्या प्रयत्नांनी संजय राऊत साहेब खासदार शिवसेना नेते यांचा निधी आणून सदर हा रिजन्सी सर्वमपासून ते शिवपार्वती सोसायटीपर्यंतचा रस्ता हा कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी निधी आणला आणि आज त्या कामाचं इथं भूमिपूजन होतं.
या बातमीचे प्रायोजक आहेत इमेज एंटरप्राइजेस.
कल्याण-डोंबिवली महापालिका परिक्षेत्रातील मांडा टिटवाळा हा झपाट्याने वाढत जाणारा परिसर आहे. गणपतीचं महाराष्ट्रातलं एक प्रमुख देवस्थान म्हणून याचा उल्लेख होतो आणि सदर ठिकाणी आज ही मोठी मोठी संकुलं उभी राहतात आहे आणि यांच्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून निधी नेहमीच कमी पडत असतो. दुर्दैवानं या तिन्ही प्रभागात आमचा नगरसेवक नसल्यामुळे निधीची कमतरता, लोक कामं घेऊन येतात भाईंकडे, परंतु निधी अभावी काही कामं होऊ शकत नाही. परंतु भाईंनी ते टाळलं नाही. त्यांनी त्यांच्या प्रयत्नांनी संजय राऊत साहेब खासदार शिवसेना नेते यांचा निधी आणून सदर हा रिजन्सी सर्वमपासून ते शिवपार्वती सोसायटीपर्यंतचा रस्ता हा कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी निधी आणला आणि आज त्या कामाचं इथं भूमिपूजन होतं. खरोखर मला आनंद होतो आहे की जरी आमच्याकडे कोणतंही पद नसलं तरीसुद्धा आज जी शिवसैनिकांची भावना आहे की जनतेचं काम केलं पाहिजे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, जो आमचा पिंड आहे त्याला जागून आज हा निधी किशोरभाईंनी इथं आणला आणि त्या कामाचं भूमिपूजन होतं आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास येऊन इथल्या लोकांना एक चांगला रस्ता मिळेल अशी आशा मी व्यक्त करतो.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.